माहिती पाहणार आहोत. क्रियापदाचे चार अर्थ आहेत: स्वार्थ, अज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ. या चारही घटकाविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर यावरती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्याचे काही सराव प्रश्न सोडवणार आहोत. तेव्हा मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वात अगोदर आपणास माहिती आहे का, क्रियापदाच्या रूपावरून निरनिराळ्या काळांचा बोध होतो. पण केव्हा केव्हा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता आज्ञा, उपदेश, विनंती, कर्तव्य, इच्छा, संकेत वगैरे बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उद्देश किंवा प्रयोजन समजते. यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. आपण या अगोदर क्रियापद, क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार याविषयीची माहिती पाहिली आहे. क्रियापदावरून काळाचा बोध होत असतो. कधी कधी क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता आज्ञा, उपदेश, विनंती, कर्तव्य, इच्छा, संकेत अशा ज्या मनातील भावना आहेत त्याचा हेतू, उद्देश किंवा त्याचं प्रयोजन समजते. यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. आता क्रियापदाचे अर्थ मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे क्रियापदाचे चार अर्थ आहेत. पहिला आहे स्वार्थ, दुसरा आहे अज्ञार्थ, तिसरा आहे विद्यार्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. आता आपण या एका एका अर्थाविषयीची माहिती पाहूया. सुरुवातीचा पहिला पाहू स्वार्थ. स्वार्थ म्हणजे स्वतः किंवा मूळचा अर्थ. क्रियापदाचा केवळ स्वतःचा अर्थ तेवढाच समजतो तेव्हा त्यास स्वार्थ क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाची सर्व काळातील रूपेही स्वार्थी होत. उदाहरण पाहूया. 1. मुले क्रिकेट खेळतात. गौरी शाळेला गेली. मी नक्कीच शर्यत जिंकेन. या तिन्ही उदाहरणामध्ये वापरण्यात आलेलं क्रियापद हे स्वार्थी क्रियापद आहे. जेव्हा क्रियापदाचा केवळ स्वतःचा अर्थ तेवढाच समजतो तेव्हा त्यास स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. वरील तीन उदाहरणामध्ये क्रियापदाचा केवळ आणि केवळ स्वतःचा अर्थ समजतो त्यामुळे या क्रियापदाला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाचा दुसरा अर्थ येतो तो म्हणजे अज्ञार्थ. क्रियापदाच्या रूपावरून मागणे किंवा आज्ञा करणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश करणे या गोष्टीचा बोध होतो तेव्हा त्यास आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. जर क्रियापदावरून मागणी करणे, आज्ञा करणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश या गोष्टीचा बोध होत असेल तर अशा क्रियापदाला आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. आता पाहूया याची काही उदाहरणं. 1. मुलांनो सर्वजण शांत बसा या वाक्यामध्ये आज्ञा आहे. देवा सर्वांना सुखी ठेव या वाक्यामध्ये प्रार्थना आहे. देव तुमचे चांगले करो या वाक्यामध्ये आशीर्वादाची भावना आहे.
म्हणून पहिलं, दुसरं आणि तिसरं उदाहरण हे अज्ञार्थी क्रियापदाचे आहे. यामधले आणखी काही उदाहरणं पाहूया. एवढे माझे काम करच ही एक विनंती आहे. मी हे काम करू अनुमोदनपर प्रश्न आहे. आणि तेवढी फरशी पूस पाहू यामध्ये सौम्य आज्ञा आहे. म्हणजे वाक्यामध्ये विनंती, आशीर्वाद, उपदेश, अनुमोदनपर प्रश्न, सौम्य आज्ञा अशा गोष्टी असतील तर त्या क्रियापदाला अज्ञार्थ क्रियापद असे म्हणतात. आता पाहूया क्रियापदाचा तिसरा अर्थ विध्यार्थ. जेव्हा वाक्यातील क्रियापदाच्या रूपातून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टीचा बोध होतो तेव्हा त्यास विध्यार्थी क्रियापद असे म्हणतात. जर क्रियापदावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टीचा बोध होत असेल तर त्यास विध्यार्थी क्रियापद असे म्हणतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, मुलांनो मोठ्यांची आज्ञा पाळावी यामध्ये कर्तव्य सांगितलं आहे. अंगी धाडस असणाऱ्यांनीच हे करावे या वाक्यात योग्यता आहे. स्पर्धेतील बक्षीस मला मिळावे ही शक्यता आहे. अशा पद्धतीने कर्तव्य, योग्यता आणि शक्यता दर्शवणारे क्रियापद असतील तर त्याला विध्यार्थ क्रियापद असे म्हणतात. यावरील काही आणखी उदाहरणं पाहूया. 4. आता भ्रष्टाचार थांबवा ही एक इच्छा आहे. कृपया अर्ज पाठवावा विनंती आहे. ती बहुधा शाळेत असावी तर्क केलेला आहे. इच्छा, विनंती, तर्क अशा वेळी देखील विध्यार्थी क्रियापद होतं. यामधला पुढचा क्रियापदाचा अर्थ आहे तो संकेतार्थ. संकेत म्हणजे अट. जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो म्हणजे अमुक केले तर अमुक झाले असते असे समजते तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. संकेतार्थ होण्यास जर तर, जरी तरी या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. संकेतार्थ वाक्यामध्ये जर तर, जरी तरी या प्रकारची उभयान्वयी अव्यय असतात आणि ती दोन वाक्य या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. हे एक गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता या संकेतार्थाची काही उदाहरण पाहूया. मला जर बोलावले असते तर आले असते. 2. निमंत्रण आले तर मी येईन. 3. सुट्टी असली तरी कार्यक्रम होणारच. 4. तुम्ही गेला असता तरी चालले असते. वरील वाक्यामध्ये जर तर, तर, तरी, तरी अशा पद्धतीचे उभयान्वयी अव्यय आलेले आहेत. अशी वाक्य असतील तर त्या वाक्यामध्ये संकेतार्थी क्रियापद असतं.
अशा पद्धतीने आपण संकेतार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद, स्वार्थी क्रियापद याविषयीची माहिती पाहिली. आता या घटकावरती वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात असे काही नमुना प्रश्न आपण सोडवूया. पाहूया पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, राजू अभ्यास कर वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? आणि यासाठी पर्याय आहेत अ संकेतार्थ, ब अज्ञार्थ, क विद्यार्थ आणि ड स्वार्थ. राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये क्रियापदाचे रूप आज्ञा देणारे आहे, म्हणून हे अज्ञार्थ वाक्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा व त्याचा पर्याय लिहा. अंगी शौर्य असणाऱ्यांनीच हे करावे असे हे वाक्य आहे. यासाठी पर्याय आहेत अ अज्ञार्थी, ब योग्यता, क विद्यार्थ आणि ड स्वार्थ. वाक्यात अंगी शौर्य असणाऱ्यांनीच हे करावे ही योग्यता दिसून येते, म्हणून पर्याय क्रमांक 2 योग्यता हे उत्तर अचूक आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, संघर्ष करावा तर मराठ्यांनीच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. यासाठी पर्याय आहेत अ अज्ञार्थ, ब स्वार्थ, 3 संकेतार्थ, ड विद्यार्थ. वरील वाक्यात क्रियापदाचे रूप विद्यार्थ म्हणजे योग्यता आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 विद्यार्थ हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न चौथा, संकेतार्थी वाक्य कोणते ते ओळखा. या ठिकाणी 4 वाक्य दिलेले आहेत, त्यापैकी संकेतार्थी वाक्य कोणते आहे ते ओळखायचं आहे. पहिलं वाक्य आहे कृपया रांगेत उभे राहा, देवा मला सद्बुद्धी दे, हे दुसरं वाक्य आहे. प्रयत्न केले तर यश मिळेल, हे तिसरं वाक्य आहे. चौथं वाक्य आहे मुलांनी शिस्त पाळावी. वाक्यातील क्रियापदावरून अमुक केले तर अमुक होईल असे दर्शवले जाते, म्हणून पर्याय क्रमांक 3 मध्ये प्रयत्न केले तर यश मिळेल हे वाक्य संकेतार्थी वाक्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, कोणीही अशिक्षित राहू नये या वाक्यातून क्रियापदाचा अर्थ कोणता ते सांगा. अ अज्ञार्थ, ब स्वार्थ, क संकेतार्थ की ड विद्यार्थ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 अज्ञार्थ. कोणीही अशिक्षित राहू नये असा उपदेश केलेला आहे, म्हणून ते अज्ञार्थ वाक्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, आधी हा पेढा घे पाहू या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? यासाठी पर्याय आहेत स्वार्थ, अज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 अज्ञार्थ.
केवळ वाक्यातून आज्ञा दिल्याचे समजते, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, अमुक केले तर अमुक होईल असे विधान करायचे असल्यास कोणत्या अर्थाच्या क्रियापदाची योजना करावी? यासाठी पर्याय आहेत अज्ञार्थ, स्वार्थ, विद्यार्थ की संकेतार्थ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अमुक केले तर अमुक होईल अशी योजना संकेतार्थ क्रियापदामध्ये असते, म्हणून पर्याय नंबर 4 ड संकेतार्थ हे याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, वाक्यातील क्रियापदाच्या रूपातून आज्ञा या गोष्टीचा बोध होत असेल त्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? यासाठी पर्याय आहेत अज्ञार्थी, स्वार्थी, विद्यार्थी की संकेतार्थी. क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा या गोष्टीचा बोध होत असेल तर त्याला अज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात, म्हणून पर्याय नंबर 1 हे याचं उत्तर आहे. प्रश्न नववा, संकेतार्थी वाक्य कोणत्या अव्ययावरून ओळखावीत? अ आणि व, ब वा अन, क किंवा कर परंतु, की ड जर तर. आणि याचं उत्तर आहे जर तर या उभयान्वयी अव्ययांनी संकेतार्थी वाक्य ओळखतील. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ स्वार्थ आहे? अ तू शांत बस, तो शांत बसला, त्याने शांत बसावे, की ड तू शांत बसला तर सांगेन. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मला आपल्या नावासह या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. मित्रांनो, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.